नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र बाहेर ना बघता मस्तपैकी असा पाऊस पडतोय बारीक बारीक आणि खूप मस्त वाटतं, एकदम थंड थंड असं वातावरण झालं आहे, तर खूपच मस्त. आणि मित्र हो, आत्ताच आहे ना मी ratnagiriतून आलो आणि घरी आलो तर बघतो तर आई आहे ना फणस फोडत होती. तर आईला बोललो काय करतेस फणसाचं, तर आई बोलते की मी गरे तळ गरे तळणार आहे फणसाचे. तर बोललो आईला की मग आपण व्हिडिओ पण एक शूट करूया का, तर आई बोलली हो बनव. तर मित्रो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फणसाचे गरे कसे तळतात तर ते बघायला मिळणार आहे, ह्याची पूर्ण रेसिपी. फक्त एवढंच की तुम्हाला मला ना फणस किती मोठा होता ते फक्त दाखवायला मिळालं नाही, कारण का अगोदर मी यायच्या अगोदरच आईने ना फणस वगैरे फोडला होता, म्हणजे फणसामधून गरे वगैरे काढून घेतले होते. तर पण तुम्हाला अंदाज येईलच, जे गरे काढले आहेत ना फणसामधले तर ते बघून तुम्हाला अंदाज येईलच की किती फणस मोठा होता ते. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. तर जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आता आई हे आपण गरे फणसामधून काढून घेतलेत का आता?
हो हो, काढून घेतले.
ओके
आता आता अजून ह्याचे बारीक बारीक चिरून घ्यायचे ते.
ओके
आता चांगलं जरा परत पाणी नाही लावायचं, चांगले परत फडक्याने पुसून घ्यायचे आणि ते विळीवर किंवा सुरीने असे अशा अशा बारीक हे करायचे.
ओके. अच्छा, म्हणजे कापून घ्यायचे आहेत.
हां, असं. हां, एकदम बारीक पण नाही करायचं, मध्यम ठेवायचं आणि मग तळायचे.
ओके, कळलं. ओके, म्हणजे आता अजून आपले अजून कापायचे आहेत, बाकी आहेत.
हो हो हो
तर फणस मित्र अख्खाच्या अख्खा तुम्हाला मित्र दाखवता नाही आला, कारण का मी गेलो होतो बाहेर आणि मी आलो घरी तेव्हा आईने फणस कापून इपून म्हणजे फणसामधून गरे काढून ठेवले होते आता हे. हो ना आई?
हो हो.
तर चला आता का गरे कापून घेऊया. तर आता आई हे तू काय करतेस हे?
हा बघ, गरा होता ना, त्यातले हटल असते ती काढायची, त्याचं पोचकाड असतं ते पण काढून टाकायचं असं.
हो, ओके,
आणि हा गरा आहे, हे आता हे घेतले सोलून मी आणि आता हे चिरायचे.
हो हो हो. अच्छा, म्हणजे अशा प्रकारे आधी पहिले हाटूल वगैरे त्यातलं काढून घ्यायचं, म्हणजे गरे संपूर्ण वेगळं सेपरेट करायचा आणि असे कापायचे का?
सो हा साफ करून घ्यायचे. हो हो हो. हे हे बघ असं.
हम्म हम्म हम्म. दाखव.
असं.
अच्छा, काप कापून पण दाखव.
हा, हे काय असं म्हणजे लांबडे कापून घ्यायचे असं.
ओके,
एकदम पातळ नाही कापायचे, मग कडकडीत होतात.
दिसलं.
जरा मध्यम ठेवायचा, मग ते तळल्यानंतर बारीक होतं.
ओके ओके,
एकदम हे केलं की तो हे होतो. असं तुकडा झाला तरी चालतो, तो तसाच ठेवायचा.
बरोबर. हम्म.
हम्म.
हे आता काढलेले आहेत.
ओके.
त्याच्या पाठीमागे पाती वगैरे असली परत तर काढून टाकायची आणि असं चिरायचं.
हं.
त्याला खूप वेळ जातो, पुन्हा तळायला पण वेळ जातो.
हो, तळायला पण वेळ जातो.
हां, थोडे आता थोडं थोडं कापत जाणार आणि तळत जाणार.
तळत म्हणजे कापणार थोडं थोडं तसेच तू तळत जाणार ना?
हो हो हो.
बरोबर.
बारीक मंद आगीवर ते तळायला लागतात खोबरेल तेलामध्ये.
हम्म. बरोबर, खोबरेल तेलामध्ये.
हं.
हो. अरे खोबरेल तेलामध्ये आई हे का तळतं आपण? ख- बरेच लोकांचा प्रश्न पडला असं, म्हणजे आपण कोड कोडे तेलामध्ये तळत नाही, खोबरेल तेलामध्ये का?
अं, गो <laughs> हे ते म्हणजे जसं गोड्या तेलामध्ये ना तळल्या तर हे नरम पडतात असं.
अच्छा.
हां, जसं आपण वेफर्स, बटाटे वेफर्स वगैरे आपण गोड्या तेलामध्ये तळतात ना, पण हे त गरे आहेत ना, हे खोबरेल तेलातच तळावे लागतात, मग ते कुरकुरीत होतात.
बरोबर. बरोबर. अच्छा.
हे ज्याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
हां, कारण ट्राय केली नाही आहे गोड्या तेला तेलामध्ये तळून बघ.
पण आपण जेव्हा पण बा- जेव्हा आपण पहिल्यांदा आपण सुरुवातीला विकायचो वगैरे तरी पण तेव्हा पण आपण खोबरेल तेलात तळायचो ना आपण?
हो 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 हो. हा खूप वेळ काढू हे आहे.
बरोबर बरोबर.
हम्म. पण तसं म्हटलं तर हे लगेच तळले ना, आता लगेच नाही विकायचे, तसंच स्टोअर करायचे. आणि श्रावणात वगैरे ह्याला चांगला दर येतो, तसे सहाशे रुपये वगैरे किलो जातात.
बरोबर. बरोबर. किलो आहेत आत्ता, हो. बरोबर.
पण एक माणूस तळायला आणि एक माणूस असं चिरायला हे कंपल्सरी लागतं.
आहे का? बरोबर, हे दोन. बरोबर, एका दोघं एक एकट्याचं काम नाही हे अजिबात.
नाही नाही. आणि मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर मग तसं हा त्याच्यासाठी मग ती लागणारी कढई वगैरे पण मोठी लागते.
बरोबर, दोन चार माणसं, चार पाच माणसं पाहिजे. फणस फोडणे. हो
काय आपण आता घरातल्या घरात करणार म्हणून छोट्या कढईत मग ते छोटे थोडं थोडं टाकावं लागतं आणि असं फेस येतो त्याला भरपूर, तेल असं वर येतं.
हो हो. बरोबर. बरोबर.
आपण पुढे बघूया तळताना.
येस, नक्कीच नक्कीच. तर आत्ता आई एवढीशीच फक्त कापून झालेत ना?
हो हो हो.
आणि एवढीशेतले हा हाटलू वगैरे काढून झालेत.
कापून झालं.
तरी अजून आपले हे एवढे आहेत ना?
हो हो
परत अर्धी परत तर मला वाटतं आहे ना?
हो.
बघताय, हे भरपूर आहे मेहनतीचं काम ना.
होय.
हां हां हां. तो आता अर्धे कापून घेतलं तर तळायला लगेच घेणार आहेस ना तळायला?
हो हो. पण त्याला तळायला पण वेळ लागतो.
बरोबर.
मग तोपर्यंत ते चिरत राहायचे एका बाजूला थोडं थोडं.
आणि थोडे थोडे तळत जायचे.
हां हां. मग त्याला आता मीठ वगैरे कसं लावायचं, ते जरा पिवळे कसं लावायचे ते पण कळेल, दाखवूया पुढे.
बरोबर, दाखव. हां, असे मित्र बघताय कापून घेतलेत छोटे छोटे लांबडे लांबडे छोटे छोटे जरा पीस. तर आत्ता आई आहे सध्या आता एवढेच कापून घेतलेस ना तू, अजून आपले कापायचे आहेत ना?
हो हो.
ते पण आता पुढे पुढे बघूया आपण.
होय, आता हे हळद मीठ घेतलंय, ते एकत्र करायचं असं.
हां. हम्म. ओके.
आणि
म्हणजे त्याच्यामध्ये गरे मिक्स याच्यामध्ये बुडवायचे वगैरे की?
नाही नाही, डायरेक्ट नाही घ्यायचं, आता दुस दाखवते पुढे.
हां.
आता हे आधी मिक्स करून केलंय मीठ.
हळद आणि मीठ. ओके.
काय काय लोक पाणी करतात. हां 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 हां.
हळद आणि पाण्या मिठाचं. हां.
मी तसं नाही, आता कढई तापत ठेवली आहे, ह्याच्यात आपण तेल ओतूया.
ओके.
हो, खोबरेल
खोबरेल तेल ना? ओके. हे साधारण किती आता टाकलं?
अर्धा लिटर आहे.
<laughs>
पण ते टाकल्यानंतर असे वर येतात.
ओके, म्हणजे खूप वरती असं हे येतं.
हा आता आपण हो, आता आधी तापू दे चांगलं.
तेल तापू दे. आई, तेल तापलंय का आपलं?
हो, हे बघा.
हां, आणि आता काय?
आता हे मी गरे या डिशमध्ये घेतलेत आणि ह्याच्यातली असं चिमटीभर घ्यायचं आणि हळद आणि मीठ आणि त्याला एकत्र लावायचं.
ओके, याच्यातले घे. हां, ओके, म्हणजे असं त्याच्यामध्ये मिक्स करायचे ते गरे.
हा हा, लावून ठेवायचं नाही, मग त्याला एकदम मऊ होऊन जातं, पाणी सुटतं.
ओके, बरोबर बरोबर बरोबर.
आता हे लावलंय ना, हो, पण चिमटी असं एवढं हा असं बरोबर लागू पडतं.
आणि लगेच तळायचे, ठेवलंच की नरम पडतात थोडंसं. कळलं.
हे बघा,
हां हां, बरोबर.
जेव्हा आपण कढईत टाकतो ना तेव्हाच तेव्हाच लावायचं.
अच्छा, ते असं पांढरं पांढरं येतं का?
हो हो हो, ते असं वर वर येतं आणि जेव्हा ते तळून आपोआप तयार होतात ना तळून, तेव्हा ते अगदी परत निवळ होतं ते.
आणि असं पांढरं पांढरं का झालं तेल? अच्छा, हां, म्हणजे पूर्ण गरे दिसतात.
हो हो हो, एकदम फ्रेश येतो, फ्रेश येतो.
म्हणजे टाकतो तेव्हा असं पांढरं फेसच येतो का?
म्हणून कमी ठेवायचं तेल.
का ते याचं काय का कारण काय याचं?
पाणी असतं ना गऱ्यात, ते उसळतं.
हां,
आपण एक ट्राय करून बघूया गोड्या तेलाचे कसे होतात ते नंतर.
हो हो हो, बघूया बघूया, हे झाले की बघूया नंतर शेवटला बघूया.
हम्म. आता कमी कमी होत येईल.
हां, ते पांढरं पांढरं फेस कमी कमी झाला.
हम्म हम्म.
म्हणजे कोणाला तरी वाटायचं की काहीतरी याच्यामध्ये काय हे आहे काय, हो की नाही?
हे असं अजून याला रंग येईल पिवळसर, हळद लावल्याने पिवळसर रंग येतो.
होय की नाही? हो की नाही?
हो हो हो,
मी काय म्हणतो की कोणाला तरी वाटतं फेस का आला बाबा असं पण बोलू शकतो, हो की नाही?
नाही नाही, ते येतो, पाणी असतं ना.
म्हणजे त्याचं हे रिझन येतोच, ते कंपल्सरी येतोच.
हा हो, पाणी असतं ना गऱ्यात.
बरोबर बरोबर, म्हणून
हा, आणि खोबरेल तेलामध्ये त्याचं चरचरत नाही आणि तडतड आवाज येत नाही तो असं.
हां, बरोबर.
हा, आता तो फेस थंड निघाला आणि गरे तळत आणि याला हळद लावल्यामुळे पिवळसर रंग येतो, जास्त लावल्यामुळे मग ते काळपट रंग होतो.
गेला गेला. हां, ते मी बरोबर. मस्त आपले गरे तळतायत.
हे बघा, आता लाल व्हायला लागलेत ना.
हां, अच्छा, म्हणजे तयार तळून झाले का?
हा हा, आता हो हो, म्हणजे तयार, म्हणजे आता ते त्याच्यात तेल असतंच ना, मग ते अजून होतात लाल होते, मग आता एकदम मग काळपट दिसतात.
ओके
मग आता आपण हे काढून घेऊया.
ओके, अच्छा.
आधी छोट्या डिशमध्ये, कारण तेल असतं.
हां, म्हणजे पहिल्या छोट्या डिशमध्ये परत ते सगळं नि निचरायला पाहिजे, ते निचरून निचरून जायला पाहिजे.
हा हा, नंतर मग हा हा, आता दुसरं आपण हे टाकणार ना, आपण दुसऱ्या ठेवायचं डब्यात, पण काढताना पहिल्या आधी छोट्या डिशमध्ये काढून घेऊया.
नंतर मग परत ह्याच्यातनं काढून ते परत दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायचे. बरोबर, छोट्या डिशमध्ये वगैरे काढून घ्यायचे.
असं हे बघ, हे काढेपर्यंत बघ काळे काळे होतात मग.
ओके. हो हो हो, तसं नाही, तसं नाही झाले पाहिजे ना.
हा हा हा, हे खोबरेल तेल आपण नंतर जेवणाला वापरू शकतो असं.
हो हो हो,
हे बघ, आता दुसऱ्याने टाकूया.
ओके, दुसरा टाका. हं. ओके, खाऊ का नाही, गरम आहे ना पण.
गरम आहे.
<laughs>
<laughs> हे घेतलेत ना, त्याच्यात चिमटीभर घेतलं.
ओके. हं. आता हे चिमटीभर आहे. हां, पण चिमटीभरच घ्यायचं का, जास्त नाही घेऊ शकत?
हा नाही, मग खारट होतात. अंदाज आहे माझा, माझा अंदाज आहे.
हां हां, ते पण तू ओके ओके ओके, म्हणजे तुझ्या ह्याच्याने प्रमाण.
<laughs> हा हा, काय काय लोक पाणी करतात मिठाचं आणि हळदीचं आणि ते टाकतात, मग त्याने असं खूप सरसर सरसर आवाज येतो.
अच्छा, बरोबर.
मी तसं नाही करत, मी याला लावून घेते.
हम्म, घे. आता हे दुसरं टाकलेस असं तू?
हो हो हो
पुन्हा एकदा परत फेस आला ना एकदम.
हो. फेस कमी कमी होत जातो तसं म्हणजे आपले भाजले म्हणून समजायचे.
हो, एकदम लाल लाल झाले का आता अजून?
नाही, आता सुरू झालंय लाल व्हायला.
ओके, हे सुरू आहे.
हा
लाल फेस जाऊन सगळं लाल व्हायची सुरुवात झाली.
हा हा हो, टोका टोकाकडून लाल व्हायला सुरुवात होते.
अच्छा.
असं असा खळखळ आवाज येतो बघ.
हम्म. तर मित्र बाहेर मोठा असा पाऊस पण पडतोय.
काय आता मग पेक्षा अजून खूप लाल झालं.
हो. हम्म.
काढूया आता. हम्म?
हम्म.
कारण ते बाकीचे काढेपर्यंत परत एकदम.
ठीक आहे, डिश.
हो, पहिले पण आहेत त्याच्यातच.
हो. आणि आता हे काय करतेस तू?
हे हे या डब्यात टिश्यू पेपर टाकलाय आणि याच्यात हे टाकते,
हो, ओके, टिश्यू पेपर टाकले डब्यामध्ये. ओके.
कारण बाहेर पाऊस पण पडतोय आणि त्यामुळे नरम होतील.
होय. हम्म.
आणि आता ह्याच्यात परत दुसरे काढायचे आहेत.
टिश्यू पेपर मित्र त्याच्यामध्ये आम्ही टाकून घेतलेत, म्हणजे कसं तेल ज त्याचं हे होण्यासाठी, बरोबर नाही, निचरून जाण्यासाठी.
हा हो
म्हणजे जे काय असेल ते टिश्यू पेपर तेल खेचून घेईल, बरोबर नाही?
होय होय.
झाले का आता हे?
होतील जरा.
तर अजून हवे का भाजायला?
हम्म हम्म. हे लाल झालेत ना, काढायला घेते.
हम्म.
आवाज येतो ना खूप कुरकुरीत होणार.
हो, म्हणजे एकदम होणार शंभर टक्के.
पाऊस पडत असताना एकदम कुरकुरीत छान.
जबरदस्त तळलेले गरे.
हा,
<laughs> पावसात मित्र आम्ही तळलेले गरे गरे तळतोय. <laughs>
आणि पावसात भिजलेला फणस असतो ना, पाण्यात फुगलेला गरा, तर याचा आणखीन छान होतात.
हम्म. ओके. अच्छा,
आपण मे महिन्यात करतो ना त्याच्यापेक्षा आता पावसा पाणी पडलेल्या गऱ्याचे.
फणस चांगला तळला जातो.
हो हो, आणि जाड होतो ना गरा.
ओके, डायरेक्ट ह्याच्यात टाक की राव?
नको, डायरेक्ट नाही, नको.
डायरेक्ट नको. हां बरोबर, त्याआधी तेल आहे.
आता ते जरा गार होऊ दे.
बरोबर.
आता हे दुसरं टाकूया आपण.
ओके.
तर मित्रो आता इथे बघा डब्यामध्ये एवढा आता अर्धा डबा आपले गरे तळून झालेत हो ना आई?
हो.
आणि आता अजून बाकी आहेत ना, अजून कापायचे पण आहेत ना?
होय. हो, कापते तळते असं दोन्ही
<laughs> वा, बघताय कसा फेस आला एकदम. फेस आल्यावर ढवळायचं नाही काय?
ना, ते आपोआप शांत होतं ते तेल.
हम्म,
म्हणजे ते तळ म्हणजे त्यातलं पाणी सगळं हे झालं ना, ते पाण्यात जातं, ते वाफ होते.
शोषून घेतो काय? अच्छा अच्छा.
<laughs> म्हणजे ते कुरकुरीत, म्हणजे जसं जसं पाणी कमी होतं गऱ्यातलं तसं तेल कमी कमी, बुडबुडे कमी होतात.
हम्म हम्म.
त्याचा उसळ आलेला होता तो कमी झाला बघ.
मी मित्र ते इथेच एक असं गपचूप असं हे बघा असं घेऊन खातो पण आहे, <laughs> खातो पण आहे.
जरा मागेच घे मोबाईल, नाही तर पटकन कडेत पडायचा. <laughs> गऱ्याबरोबर तुझा मोबाईल फ्राय होईल.
<laughs> हो, आणि मग सगळं चॅनल त्याच्यात त्यालाच जायचं. बापरे.
कमी झाला त्याचा उसळ तेलाचा.
हो.
आता ते जरा गॅस कमी करते, थोडा हळूहळू भाजावे लागतात.
हम्म, मंद आगीवर, मंद आगीवर.
हा, नाही तर ते नंतर मऊ पडतात.
बरोबर. पाऊस पण मित्र आता जरा बारीक झालाय. मित्रो आपले गरे तळून होत आहेत आणि बाहेर बघताय मस्तपैकी असा पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. आणि मगाशी खूप मोठा होता, आता जरा कमी झाला आहे. तर असं काहीसं मस्तपैकी असं थंड थंड वातावरण झालंय, छान वाटतंय. पक्षी वगैरे ओरडतायत. चला जाऊया आपण पुन्हा एकदा किचनमध्ये. गच्चीत जाऊ का? गच्चीत गेलो असतो टेरेसवरती, पण पाऊस आहे.
तर मित्रो आता सगळे गरे तळून झालेत, पण मगाशी आई तुम्हाला बोलली होती की आई हो ना गोड्या तेलातले ना.
हो हो, एक गोड्या तेलाचं ट्राय करूया कसं.
तर आईने थोडेसे गरे बाजूला काढले होते आणि आई पहिल्यांदाच ना हे,
हो हो, हे पहिल्यांदाच करते गोड्या तेलाला, कसं होतं ते बघूया.
हां गोड्या तेलामध्ये टाकले.
हां,
आता बघूया, हे उडतंय वाटतं का ते?
नाही वरती नाही आलं बघा,
हां हे वरती नाही आलं. मग मगाशी खोबरेल तेलामध्ये ते वरती आलं होतं, फेस आला त्याचा होता ना आई?
नॉर्मल. हो हो हो
तर आता हे लाल झाले ना आई,
हो, आवाज पण येतोय.
आवाज पण कुळकुळ कुळकुळ येतो त्याचा.
हम्म, थोडेसेच आहेत ना, त्यामुळे ते पटकन जातात.
हम्म पटकन झाले.
जरा
हम्म
काढूया, नाही तर ते करपतील.
करत ते हो डिश
हम्म, तेल असतं ना त्यात, त्याच्यामुळे ते अजून भाजले जातात.
प्लेट
आहे त्या ताटात थोडे वेगळे ठेवूया ते.
हो हे वेगळे ठेवूया आणि आपले खोबरेल तेलातले मेन आहेत ते वेगळे ठेवूया.
हम्म, हे आता खाऊन टाकूया आपण थोड्या वेळाने, गार झाल्यावर पण नरम होतात का बघूया.
हम्म बघूया. तर आता फायनली सर्व गरे तळून झालेत आणि बघताय एवढा डबा भरला आहे. डबा म्हणजे पूर्ण नाही भरला आहे, अर्धाच झाला ना आई?
हो,
म्हणजे एवढा मोठे भरपूर असे गरे वाटत होते तरी पण एवढेच गरे झाले.
नाही नाही, एका फणसाचं एवढा पाऊन अर्धा डबा झालाय, अर्धा डबा.
किती बघा, हे बघा एवढा <laughs> एवढा डबा भरलाय. आणि हे आहेत ते आता आपण गोड्या तेलातून काढ काढलेले थोडेसे. तर एवढा आता आपल्याकडे तळलेले गरे झालेले आहेत. येस मस्त. आता तुम्हाला टेस्ट पण करून सांगणार आहे मी मस्तपैकी. हे पण म्हणजे हे खोबरेल तेलातले आहेत आणि हे तळले गोड्या तेलातले जे आहेत ते बघूया आपण थोड्या वेळाने कसं काय होतं, त्याचं नरम पडतं की काय होतं ते पण सांगतो तुम्हाला. या गरे खाऊया आता जरा मस्तपैकी, पाऊस पण पडतोय बाहेर. तर मित्रो आता मी तुम्हाला टेस्ट पण करून होतो गऱ्याची. मगाशी खाल्ले मी, चांगलेच लागले, पण तरी पण आता तुम्हाला ऑन कॅमेरा सांगतो. डबाच घेऊन आलोय. <laughs> मगाशी बघितला तुम्ही डबा हा, आणि याचा सांगतो खाऊन. <laughs> मस्त, एक नंबर, कुरकुरीत एकदम. एकही गरा मित्र नरम नरम नाही आहे, एकदम कुरकुरीत झालेत सगळे गरे, मस्त खुसखुशीत एकदम मस्त. मी खिडकीत बसलोय, आई जरा इकडे कर कॅमेरा. खिडकीत बसलोय आणि तळलेले गरे खातोय. <laughs> खिडकीत बसून पावसाचा आनंद घेत तळलेले गरे खातोय, मस्त. तर मित्रो खूप सुंदर असे आपले गरे झालेले आहेत. आई धन्यवाद. आणि आईने मित्र फोन पकडलाय, आई आता कॅमेऱ्याच्या मागे आहे. आणि मित्र आईने आपल्याला मगाशी हे आता जे खाल्ले ते मी खोबरेल तेलामध्ये होते, हो नाही बरोबर ना?
हो हो.
आणि हे आपण आता खातोय ते आहे गोड्या तेलातले, पण गोड्या तेलातले जे गरे आहेत ते बघताय कसे झालेत, म्हणजे एकदम पूर्ण नरम झालेत, बरोबर ना आई?
गोड्या गोड्या तेलातले. <laughs> होय.
म्हणजे गोडं तेल का वापरतो, खोबरेल तेल आपण का वापरतो, कारण का कुरकुरीतपणा राहण्यासाठी, बरोबर ना आई?
होय.
तर गोड्या तेलामध्ये आपण जे तळे गरे तळले आहेत ते नरम झालेत, म्हणजे याचा काय उपयोगच नाही मला वाटतंय. खा आता खायला पण मला कसं वाटतंय हे बघा. <laughs>
जसं भजी कुरकुरीत गरम असताना असते आणि नंतर नरम होते तसे.
हा, आणि एकदम चांबट पण लागतात.
हम्म.
तर अशी गोड्या तेलातल्या गऱ्यांची परिस्थिती आहे. तर खोबरेल तेल is best. काय आई?
होय होय.
एक नंबर
टिकाऊ आणि कुरकुरीतपणासाठी.
नक्कीच. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फणसाचे गरे कसे तळायचे तर त्याची तुम्हाला रेसिपी बघायला मिळाली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेच लगेच मिळेल. तर व्हिडिओ पुढच्या असेल एका सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.